दुसऱ्या नंबर आपण बघितलं इथे आलेला आहे तो वानिवली संघ, साई समर्थ माहिरा 11 वानिवली. आणि 5 संघ आपण पाहतोय टॉप 5 मध्ये आलेले आहेत. बक्षीस समारंभाकडे आपण वळणार आहोत. सगळे आमचे पाहुणे दीपकदादा मालुसरे असतील, संतोषजी महाबदी असतील, अमितजी देवघरे असतील आणि सगळे आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी अजूनपर्यंत सकाळपर्यंत इथे थांबलेले आहेत. आणि या सर्वांच्या हस्ते मेघनाथजी मालुसरे, सुरेशजी पाटील, सचिनजी महाबदी, सगळे आमचे ज्येष्ठ आपण इथे पाहतोय. 4 दिवसाची ही चांगली स्पर्धा आपण इथे बघितली. 4 रजनींमध्ये 40 संघ या स्पर्धेमध्ये खेळले होते. पहिल्या दिवशी 12, दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी 8, दुसऱ्या दिवशी 12, तिसऱ्या दिवशी 12 आणि चौथ्या दिवशी 8 असे 40 संघ या स्पर्धेमध्ये खेळले होते. त्यातले हे 5 संघ राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहतोय नारपोली, बामणडोंगरी, माझगाव
अजून कुठले?
आणि जीवन इलेव्हन मोरबे, 5 संघ आपण पाहतोय. चला अशोक, या आपण बक्षीस समारंभाकडे वळूया. शुभम,
गणेश अजून द्यायचं एक एक नाव सांग पटापट. नाही तुम्ही सांगा, बाकीच्यांची पण नावं सांगत जाऊ. एक जण इथं उभं राहा फक्त कोणतरी. तू ये जवळ इकडे कोणतरी.
या स्पर्धेतील बक्षीस समारंभाकडे आपण वळतोय. आमदार ट्रॉफी अतिशय आनंदात उत्साहात 4 दिवस आपण बघितलेले संपन्न झालेली आहे. या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज, या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि खेळाडूचं नाव आहे माझगाव टीमचं आहे सुशांत जाधव आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करणार आहे
सांग कोणाचं, तू सांग नाव, ते दुसरे पण सांग.
तुषारजी दिवाणे, संतोषजी माबदी साहेब आणि ही ट्रॉफी देण्यासाठी मी विनंती करणार आहे संतोषजी माबदी साहेब, मेघनाथजी मालुसरे असतील.
यांचं काय नाव आहे?
चला या पटापट वरती. राजाजी माबदी,
इथे जा खाली.
काय नाव आहे याचं?
राजेश मापदी. आता खरं तर मी प्रश्न वगैरे विचारत बसणार नाहीये, फक्त बाईक ज्याला मिळणार आहे त्याची बाईट घेतली जाईल. 4 मॅच 16 रन आणि 8 विकेट त्याने घेतलेले आहेत. तो माझगाव संघाचा सुशांत जाधव उत्कृष्ट गोलंदाज या आमदार ट्रॉफी मधला ठरलेला आहे. माझगाव संघाचा हा सुशांत जाधव शांत बसलेला नाहीये. त्याच्यानंतर आपण जातोय उत्कृष्ट फलंदाज, best batsman of the tournament कोण असेल?
सायकल पण आहे
आणि स्पोर्ट्स सायकल पण आहे,
त्याला, सायकल आहे ना?
स्पोर्ट्स सायकल आहे तुमच्यासाठी सुशांत. तुम्ही दुसरी दे, आता ही ठेव. ये लवकर फोटो काढे, फोटो काढ आणि ती खालची घेऊन जा. तुला आवडेल तो कलर घेऊन जा, दोन्ही सेम आहेत. यानंतर आपण वळणार आहोत या स्पर्धेतील ऑफ the tournament सर्वोत्कृष्ट फलंदाज आणि हे पारितोषिक जाते कोण असेल? आणि हे पारितोषिक जाते बामण डोंगरी संघाचा आर्यन नाईक. 35 बॉल 79 धावा, 5 चौकार, 7 षटकार मारणारा आर्यन नाईक, बामण डोंगरी संघाचा Aryan Naik best batsman of the tournament. चला, आपला बक्षीस समारंभ पण थोडा लवकरच संपला पाहिजे. पेपरला जायचंय आर्यनला, चांगला पेपर लिही, काही नाही आलं तर षटकार चौकार लिहून टाक. त्याच्यानंतर आपण वळतोय उत्कृष्ट फलंदाज आर्यन नाईक बामण डोंगरी संघाचा sports cycle trophy, sports goggle, I vision optics यांच्याकडनं गॉगल पण त्यांना देण्यात आलेले आहेत, किरण पाटील यांच्याकडनं. त्याच्यानंतर पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक जीवन 11 शिवतेज मोरबे संघ,
किती 25,000 ना?
25,000 रुपये आणि ट्रॉफी शिवतेज मोरबे संघ. चला मोरबे संघाचे कॅप्टन आपण पाहतोय धीरज राणे, चांगला खेळ केला या स्पर्धेमध्ये. खरं तर असं वाटलेलं मोरबे संघ पण बाजी मारेल, पण टॉप 5 मध्ये ते आलेले आहेत आणि 5वा क्रमांक त्यांचा आलेला आहे. 25,000 रुपये आणि ट्रॉफी, आमदार ट्रॉफी इथे आपण पाहतोय. आयोजन ज्यांनी केलं होतं दीपक दादा मालुसरे असतील, अमितजी देवघरे असतील, महेंद्र शेठ थोरवे यांच्या नावाने ही आमदार ट्रॉफी आपण पाहिली. त्यानंतर चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक गावदेवी माझगाव 25,000 रुपये आणि ट्रॉफी,
25 होत्या ना, नंतर 30 वाटतं बघ.
25,000 रुपये आणि ट्रॉफी माझगाव संघ, गावदेवी माझगाव आराध्य ना. तृतीय क्रमांकात
तिसरं आहे ना, दुसरं आहे.
चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक आपण देतोय. मारुती ढवाळकर बघा खुश आहेत. मच्छिंद्र पाटील आणि विलास पाटील आलेले कॅप्टन माझगाव संघाचे. संजय चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक. त्याच्यानंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक तन्मयी 11 नारपोली संघ, नरेश मुने यांनी पॅक केलेला हा संघ तन्मयी 11 नारपोली,
30,000 ना.
30,000 रुपये आणि ट्रॉफी, 30,000 रुपये आणि ट्रॉफी. दीपक दादा मालुसरे असतील, 30,000 रुपये आणि ट्रॉफी. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आमदार ट्रॉफीचा आपण पाहतोय. नारपोली संघाने पण मस्त खेळ केला, 2 चेंडूमध्ये एक धाव खरं तर त्यांच्या लक्षात राहील. नारपोली संघ नरेशजी मुने किस घेत आहेत ट्रॉफीला. यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक साई समर्थ मायरा 11 जय हनुमान वानिवली संघ 50,000 रुपये आणि ट्रॉफी, आमदार ट्रॉफी हे पारितोषिक जात आहे वानिवली संघाला, 50,000 रुपये आणि ट्रॉफी. चला या लवकर लवकर जरा.
झालं ना त्याचा आता
50,000 रुपये आणि ट्रॉफी, आमदार ट्रॉफी. 4 दिवसांच्या या स्पर्धा अतिशय आनंदात पार पडलेल्या आहेत आणि द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आपण पाहतोय पटकावलेलं आहे ते मायरा 11 साई समर्थ वानिवली संघानं. त्याच्यानंतर आपण वळणार आहोत best player of the tournament, man of the series. Ji bike आपल्याला दिलेली आहे ती अनिल दादा चव्हाण यांनी आपल्याला जी बाईक दिलेली आहे आणि मॅन ऑफ the series साठी नावं असतील.
चला नाव सुचवा, कोण असेल मॅन ऑफ the series?
हा, कोण असेल?
कोण?
हा, अजून नरेश मुने काय म्हणतात? तुम्हाला आता टू व्हीलर, तुम्हाला फोर व्हीलर पाहिजे, बाईकची चावी द्या. नरेश मुने सर, तुमच्या पाठीमागे भरपूर लोक असतात, तुम्हाला फोर व्हीलर पाहिजे. आणि हे पारितोषिक जात आहे मॅन ऑफ the सिरीजचं, टीमचं नाव आहे साई समर्थ मायरा 11 जय हनुमान वारिवली संघाचा शरद मुसळे. 37 बॉल 86 धावा, 4 चौकार, 9 षटकार आणि 5 ओव्हर मध्ये 37 धावा देऊन 5 विकेट घेणारा शरद मुसळे ठरलाय मॅन ऑफ the series आमदार ट्रॉफीचा. 111 पॉइंट त्याच्या नावावर आहे तो शरद मुसळे. आज त्याला दिवसा NISMच्या मैदानावर पण तिथे मॅन ऑफ the series मिळाली होती. 22 कंपन्या होत्या त्याच्यामध्ये. आज मी म्हणालो दिवस पण त्याचा आहे, रात्र पण त्याची आहे. आणि बघा डॅशिंग शरद मुसळे, एक शांत खेळाडू वानिवली संघाचा, आज बाईक त्याच्या नावावर जाते. यश, काय प्रश्न विचारायचा असला विचार. बामण डोंगरी संघ पण भरपूर लवकर आलेला आहे. शरद, कसं वाटतंय? यश घे पटापट बाईट घे, मग नंतर फोटो काढू देत. आधी बाईट घे, मग नंतर गडबड होईल.
शरद भोसले, प्रथमतः अभिनंदन असेल, परंतु 2 दिवसामध्ये 2 सिरीज, परंतु बाईक ही पहिली आहे. असं वाटलं होतं का वानिवली टीम पोहोचेल फायनल मध्ये आणि ही सिरीज बाईक तुझ्या नावावरती असेल?
वाटले तर नव्हतं, पण आम्ही प्रयत्न केलं.
परंतु ही मॅच पाहत होते का घरी? कारण वाणिवली गावामध्ये तुमच्या घरामध्ये घरचा सपोर्ट कसा, मम्मी पप्पांचा, ताई दादाचा, मॅच कोण अजून पाहत असेल का घरी?
घरी तर सगळेच पाहत असतात, पूर्ण गावच मॅच पाहत असतो.
थोडेसे इमोशनल झाले, परंतु तुमची पहिली बाईक आहे स्वप्नातील. अगदी या बाईकचं श्रेय कोणाला द्याल? टीमचा परफॉर्मन्स चांगला राहिला. आपण मला शरद मुसले जेव्हा हाताला फ्रॅक्चर होता तो शरद मुसले संपला असं चर्चा सुरू होती, परंतु कमबॅक असावं तर शरद मुसले सारखं. टीमच्या विषयी मला टीमचा प्रवास कसा राहिला?
टीमने तर सगळ्यांनी एफर्ट दिले, फुल सपोर्ट केला.
आणि जे पाठीराख आहेत त्यांच्याविषयी काय म्हणाल? कारण पाठीराखांचा सपोर्ट खूप महत्वाचा असतो. टीमचा जे पाठीराखांचा सपोर्ट तर अद्यापर्यंत कसा राहिलाय तुम्हाला?
टीमचा भरपूर सपोर्ट आणि गावाचा पूर्ण सपोर्ट असतो.
परंतु शेवटचा प्रश्न, या बाईक वरती आधी कुणाला बसवाल मागे?
मम्मी पप्पांना.
मम्मी पप्पांना. नक्कीच अभिनंदन. शरद मुसले टाळ्या होऊ जाऊ द्या. आपल्या विभागातील खेळाडू ठरलाय bike man.
Best of luck Sharad Musale. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आमदार ट्रॉफीचं जात ते स्वामी स्पोर्ट्स जीवदानी बामण डोंगरी संघाला मी विनंती करतोय कर्णधारांना आणि त्यांच्या सगळ्या खेळाडूंना, आमचे दीपक दादा मालुसरे असतील, आमचे पाटील साहेब असतील, मेघनाथजी मालुसरे असतील, शुभम मालुसरे असतील, मापदी कंपनी सगळे, आणि या सर्वांना विनंती करेन हे पारितोषिक देण्यासाठी 1 लाख रुपये आणि आमदार ट्रॉफी, भव्य दिव्य अशी आमदार ट्रॉफी. तेजस म्हात्रे यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतोय. 2 चेंडूमध्ये एका धावेची गरज असताना त्यांनी दिली नव्हती आणि फायनल त्यांनी या ठिकाणी मारलेली आहे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आणि आमदार ट्रॉफी स्वामी स्पोर्ट्स जीवदानी बामण डोंगरी.
हॅलो, हां हां, बोला.
मारुती, हॅलो, मारुती जाधव यांच्याकडनं शरद मुसळेसाठी 1000 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. मारुती जाधव यांच्याकडनं शरद मुसळेसाठी आता बाईक मिळालेले, पेट्रोलसाठी पण पैसे आलेले आहेत. मारुती जाधव
टाकेल तो तुला.
आणि.
कोणाचा?